महात्मा गांधीजीच्या विचाराने प्रेरित होऊन नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला इंग्रजांना चले जाव आदेश दिला. त्यानंतर गावोगावी प्रभात फेऱ्या बोलावल्या गेल्या. त्या अनुषंगाने नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला Nandurbar शहरात शिरीष कुमार मेहता यांच्यासह त्यांचे मित्र लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्यामदास शहा यांनी देखील प्रभात फेरीत सहभाग नोंदवत ब्रिटिश सरकारविरुद्ध स्वातंत्र्याचा लढा पुकारला होता. अशातच Nandurbar शहरातील माणिक चौकात इंग्रज पोलिसांनी शिरीष कुमार व त्यांच्या मित्रांसमोर बंदूक ताणली. मात्र शिरीष कुमार मेहता व त्यांच्या मित्रांनी वंदे मातरम, भारत माता की जय असा जयघोष निरंतर सुरूच ठेवला होता. इंग्रजांनी एका मागोमाग एक या बालकांवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारमध्ये नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी शिरीष कुमार मेहता, लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्यामदास शहा हे बाल शहीद झालेत. यानंतर या चौकाला शहीद स्मारक चौक अशी ओळख निर्माण झाली. गेल्या अनेक दशकापासून शहीदांना मानवंदना देण्यात येते. आज नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहीदांना स्मरण करत Nandurbar जिल्हाधिकारी मिताली सेठी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबारच्या या बाल शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Nandurbar जिल्हा पोलीस दलाच्या वतीने हवेत तीन राऊंड गोळीबार फायर करत त्यांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी नडियाद येथील रहिवासी सुभाषभाई शहा, शरदभाई सोढा, शहीद स्मृतीचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर पितांबर सरोदे, शहीद स्मृतीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमणलाल शहा, उपाध्यक्ष कीर्तिकुमार सोलंकी, कार्यवाहक प्राध्यापक राजेंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्यासह शहरातील शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, बाल शहीद अमर रहे या घोषणांनी परिसरात देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.